नमस्कार, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आपल्यासोबत आहेत सुनील भाऊ निरभवणे, राज्य परिवहन कास्ट्राईब युनियनचे ते राज्य सरचिटणीस आहेत.
राष्ट्र सरचिटणीस.
आपण त्यांच्याशी संवाद साधतोय. भाऊ नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार, जय भीम.
जय भीम भाऊ. एस टी कामगारांच्या प्रश्नावरती आज सह्याद्री अतिथीगृहामध्ये आपलं राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि परिवहन मंत्री
प्रताप सरनाईक.
प्रकाश प्रताप सरनाईक साहेब यांच्याशी चर्चा झाली.
प्रताप सरनाईक.
नेमकं त्यातून काय हशील प्राप्त झालं आणि एस टी कामगारांच्या मागण्यांबद्दल नेमकं यशस्वीतेचं कोणतं पाऊल पुढे जात आहे?
आज धन्यवाद मराठेजी. एस टी कामगारांच्या प्रलंबित प्रश्नांच्या संदर्भात आज सह्याद्री अतिथीगृहामध्ये माननीय उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र आपलं एकनाथराव शिंदे साहेबांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. त्या बैठकीचं आयोजन परिवहन मंत्री सन्माननीय प्रतापजी सरनाईक साहेबांनी केलं होतं. सर्व संघटनांचे प्रतिनिधी त्या बैठकीला उपस्थित होते. शासनाचे आणि एस टी महामंडळाचे प्रतिनिधीसुद्धा त्या बैठकीला उपस्थित होते. आमच्या खूप मागण्या होत्या. आजच्या बैठकीकडे राज्याच्या एस टी कामगारांचं लक्ष लागलं होतं. खूप मोठं काही आमच्या पदरात पडलेलं नाही आहे, कारण आम्हाला शासनाप्रमाणे पगारवाढ हवी होती. तो निर्णय आज होऊ शकला नाही. मागील दोन हजार सोळापासून वेतनवाढ, घरभाडे भत्त्याचा फरक बाकी आहे, तो सुद्धा देण्याच्या बाबतीत आज निर्णय होऊ शकलेला नाही. महागाई भत्ता दोन हजार अठरापासूनचा थकबाकी बाकी आहे, त्याच्या संदर्भात आणि महागाई भत्ता एस टी कामगारांना सेहेचाळीस टक्के मिळतो आहे, राज्य शासनाला त्रेपन्न टक्के मिळतो आहे. तर आज एस टी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता त्रेपन्न टक्के करण्याचा निर्णय झाला आणि महागाई भत्त्याची जी रक थकबाकी आहे ती काही हप्त्यांमध्ये देण्याच्या संदर्भामध्ये आज निर्णय झाला. आता त्या संदर्भात सुद्धा अर्थ खात्याकडून पैसे कसे उपलब्ध करून घेता येतील हा प्रयत्न असेल असं एकनाथराव शिंदे साहेबांनी आज या आजच्या बैठकीच्या निमित्ताने सांगितलं. अपघात झालेल्या चालकांना किंवा वाहकांना विम्याचं कवच त्यांनी देण्याचा निर्णय घेतला. त्या माध्यमातून एखादा कर्मचारी मृत पावला तर त्याला किंवा संपूर्ण डिसेबल झाला तर त्याला एक कोटीचं विमा कवच आणि समजा कमी प्रमाणात काय झालं तर त्यालासुद्धा त्याच प्रमाणामध्ये मदत देण्याची निर्णय विम्याच्या माध्यमातून आज राज्य सरकारने जाहीर केला. त्याशिवाय कॅशलेस योजनेच्या संदर्भामध्ये आज चर्चा झाली. तर आता सध्या राज्यामध्ये सुरू असलेली महात्मा फुले जन आरोग्य योजना आणि आमच्या एस टी महामंडळात सुरू असलेली धर्मवीर आनंद दिघे आरोग्य योजना अशा दोन योजनांचा पर्याय त्यांनी दिलेला आहे. आज एक आणखी निर्णय असा झालेला आहे की एस टी कामगारांना जो प्रवास पास आहे सेवानिवृत्तीनंतर जो मिळतो तो पास एक वर्षाचा करण्याचा निर्णय घेतला. आम्ही त्यांना सांगितलं फक्त साध्या गाडीमध्ये नको तर सर्व प्रकारच्या गाड्यांमध्ये देण्याचा निर्णय घेण्याच्या संदर्भात तशा सूचना एस टीचे उपाध्यक्ष, व्यवस्थापकीय संचालक आणि राज्याचे परिवहन खात्याचे अपर मुख्य सचिव जे आहेत त्यांना त्यांनी केलेला आहे. लवकरच याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या गाड्यांमध्ये ही प्रवासाची सुविधा उपलब्ध करून देण्याचा निर्णय तसा जी आर तसा जी आर काढला जाईल अशी अपेक्षा आहे. या व्यतिरिक्त खूप मोठा काही याच्यातून फरक जाणवलेला नाही. एक गोष्ट मात्र आमच्या दृष्टीने महत्त्वाची अशी होती की एस टी महामंडळाचे तीन मध्यवर्ती कार्यशाळा आहेत, जिथे आत्ता पण एस टीच्या गाड्या बांधण्याचं काम एस टी महामंडळ करत आलं आहे. या तीनही जे कार्यशाळा आहेत, वर्कशॉप आहेत, हे बंद करण्याचा डाव आहे अशा पद्धतीचा आम्ही आमच्यापर्यंत पर्यंत अशी माहिती होती आणि तो आरोप आम्ही आज केला. आम्ही शासनाला आणि प्रशासनाला आम्ही हा विचारलं की तुम्ही सगळ्या कर्मचाऱ्यांच्या बदल्या करायला निघालेला आहात, तुम्हाला हे बंद करायचं आहे का? तर परिवहन मंत्री सन्माननीय प्रताप सरनाईक साहेबांनी सांगितलं की कुठल्याही परिस्थितीत एस टी महामंडळाचं कुठलंही हे आम्ही बंद करणार नाही. तीनही कार्यशाळा पूर्ण क्षमतेने आम्ही चालवू आणि आम्हाला लागणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्या तीनही वर्कशॉपमधून बनवून घेण्याच्या संदर्भातलं धोरण त्यांनी स्वीकारलेलं आहे, अशी भूमिकासुद्धा आज त्यांनी जाहीर केलेली आहे. आजच्या बैठकीच्या माध्यमातून खूप मोठं जरी नाही तरी काही गोष्टी एस टी कामगारांच्या दृष्टीने चांगल्या घडलेल्या आहेत. जसं की महागाई भत्त्याचा निर्णय झाला, महागाई भत्त्याचा थकबाकीच्या संदर्भातही निर्णय एवढ्या दोन चार टप्प्यामध्ये ते देण्याच्या संदर्भात निर्णय जाहीर होईल, परिपत्रक तसं निघेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तीनही कार्यशाळा ज्या आहेत त्या कायम कार्य कार्यान्वित राहतील याची आम्ही परिवहन मंत्र्यांनी आज घेतलेली आहे. एक चांगला निर्णय एस टी महामंडळाला सत्याहत्तर वर्ष काल एक तारखेला पूर्ण झाले, एक जूनला. त्यानिमित्ताने आजच्या ह्या बैठकीच्या माध्यमातून एस टी कामगारांना दिलासा देणारी थोडीशी का होईना आशेचं किरण या निमित्ताने आज आम्हाला जाणवलेलं आहे. सरकार विशेषतः उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब यांना मी धन्यवाद देईल की त्यांनी अतिशय चांगली भूमिका घेतलेली आहे. परंतु आमची ही मागणी राहणार आहे की आमची जी थकबाकी आहे, जी दोन हजार सोळापासूनचं वेतनवाढ आहे, घरभाडे भत्ता आहे, त्याचबरोबर महागाई भत्त्याचा फरक आहे, त्याचबरोबर सहा हजार पाचशे जी वाढ एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना सह्याद्री अतिथीगृहाच्या बैठकीमध्ये ते चार सप्टेंबरला मागच्या वर्षी जी दिली त्याचाही फरक चार वर्षाचा बाकी आहे. हे सगळे फरक देण्याच्या संदर्भात अर्थ खात्याशी चर्चा करून निधीची उपलब्धता करून देण्याच्या बाबतीत त्यांनी सुतोवाच केलेलं आहे, परंतु ते लवकरात लवकर मिळावं अशी अपेक्षा आणि मागणी आपल्या माध्यमातून आज मी या ठिकाणी करीत आहे. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
फार काही एस टी कामगारांच्या पदरात पडलं नसेल तरी काही सन्मानजनक मागण्या होत्या, त्या राज्य शासनाकडून मान्य होत आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे एस टीच्या ज्या महत्त्वाच्या तीन कार्यशाळा आहेत त्या जमिनी विकल्या जाणार नाही याची हमी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडून एस टी कामगारांच्या युनियनच्या नेत्यांना देण्यात आलेल्या आहेत. हेही नसे थोडकं असं म्हटल्यास काही वावगं ठरत नाही. एस टी कामगारांच्या समस्या आजवर आपण मांडत आलो आहोत आणि त्या याही पुढे आपण अशाच पद्धतीने मांडू. सध्या आपण येथे स्वल्पविराम घेतो आणि थांबतोय. WORLD HINDU PRESS करता मुंबई येथून दिनेश मराठे, मुंबई. धन्यवाद. पाहत रहा WORLD HINDU PRESS.
धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.